अजनीतील निर्माणाधीन साईटवर जळालेल्या अवस्थेत एका मजुराचा मृतदेह आढळल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन चंद्र राजकुमार यांनी दिलेल्या माहितीनुसार पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेऊन पुढील तपास सुरू केला आहे.
अजनी पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या एका निर्माणाधीन इमारत प्रकल्पावर मोठी घटना उघडकीस आली. वीस नोव्हेंबर रोजी साईटवर काम करणाऱ्या कर्मचाऱ्याचा जळालेल्या अवस्थेत एक मृतदेह दिसून आला. याबाबतची माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन चंद्र राजकुमार यांच्यासह अजनी पोलीस पथक तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह ताब्यात घेतला आणि पुढील तपासासाठी शवविच्छेदनासाठी पाठविला. शवविच्छेदनाचा अहवाल आल्यानंतर मृत्यूचे कारण नेमके काय हे स्पष्ट होईल. यामध्ये अपघात की आत्महत्या की या संशयास्पद कारण आहे याबाबत अधिक स्पष्टता येईल. सध्या पोलिसांनी आसपासच्या कर्मचाऱ्यांची चौकशी सुरू केली असून साईटवरील सुरक्षा रेकॉर्ड्स आणि सीसीटीव्ही फुटेज तपासण्याचे कामही सुरू केले आहे.
आम्ही अ, पोलीस स्टेशन येथे हजर असताना श्री चहांदे अ, यांनी अ, सेंट्रल प्लॉट नंबर सत्तेचाळीस central railway bank central railway colony Jaywant नगरचे बाजूला येथील अ, बांधकामाचे एक बांधकाम करायसाठी ठेकेदार पद्ध ठेक्या पद्धतीने घेतलेले आहे. तर त्यांना तिथे असणारा हलीम म्हणून एक मिस्त्री, त्याचा फोन आला सकाळी की अ, त्यांच्याकडे काम करणारा एक मजूर धनसिंग अदरामसिंग उईके, अ, वय अंदाजे तीस वर्ष, हा अ, जळलेल्या अवस्थेत मरून त्याच्या रूममध्ये पडलेला आहे. तर त्यावरून त्यांनी अशी माहिती आम्हाला दिल्याबरोबर आम्ही अ, डे ऑफिसर मनीषा झांजुर्णे व डी बी स्टाफ, अ, पोलीस उपनिरीक्षक सिद्धांत मस्के व इतर अंमलदार हे घटनास्थळी रवाना झालो. घटनास्थळी फॉरेन्सिक टीमला प्र-, पाचारण केले, तसेच माननीय वरिष्ठांना माहिती दिली. माननीय वरिष्ठांनी तिथे त्या ठिकाणी व्हिजिट ब-, भेटसुद्धा दिलेली आहे. तर हा जो मृतक आहे अमरसिंग उईके, हा मागील, अ, काही दिवसापासून ठेकेदार श्री चहांदेकडे काम करत होता आणि आम्ही घटनास्थळी बघितलं की, अ, त्याची बॉडी पूर्णपणे जळलेल्या अवस्थेत दिसत होती. तर सध्या आता, अ, बॉडी, त्याची बॉडी पोस्टमार्टमकरिता मेडिकल इथे मर्च्युरी इथे पाठवण्यात आलेली आहे. पोस्टमार्टम होताच त्याचं कारण मृत, मृत, मृत्यूचं कारण समोर येईल आणि त्या हिशोबाने सध्या मर्ग दाखल केलेला आहे, ॲक्सिडेंटल डेथ एडी दाखल केलेली आहे. मृत्यूचं कारण निश्चित होताच पुढील कारवाई करण्या करून तपास करण्यात येईल.